मला कळली बातमी की कवटे का मंकाळ कारखाना मल्टीस्टेट करायचा आहे काका मल्टीस्टेट मी डायरेक्ट पवार साहेबांच्याकडे गेलो म्हणजे साहेब एक करू नका आमच्या कारखान्याची वाट लागेल आणि पुन्हा उभं करायला कोणी पुढे येणार नाही त्यावेळेला कसं उभं केलं ते के आमच्या जीवालाच माहिती आहे चालू आहे कारखाना तुम्ही काही मल्टीस्टेट करायचं नादार लागू नका साहेबांनी मला सरळ सरळ उत्तर दिलं ते आर आर ऐकन म्हटलं कारखाना कोणी उभा केलाय तर कारखाना आता तुम्हालाच माहिती म्हटलं मी होतो त्यात पहिल्या डायरेक्टर बोर्डाचा मी संचालक आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा कारखाना उभा केला आणि तुम्ही म्हणता आर आर ऐकत नाही काय संबंध आर आरचा या कारखाना बोलायचा का तुमचा चेला आहे तुमचा पोपट आहे म्हणून ते तुम्ही त्याच ऐकायला लागलाय काय अर्थ या गोष्टीला न ऐकता तो मल्टी केला कारखाना बंद पडला पाच वर्ष झाली आता वाट लागली कारखान्याची